कुठल्या कुस्तीचा? हा कुस्ती लागते तीन नंबर पोस्टरची एक लाख रुपये इनाम. पहिलवान Sudarshan kotkar हात वरती करा. शिवराम दादा तालीम पुण्याला सराव करतो. हिंद केसरी अमित कटक्यांचा पट्टा. पहिलवान युधिष्ठिर दिल्ली हात ऊपर करिये. शाबासाची आठवण इथं व्हायला लागली.
महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली अशी एक तुफानी लढत सुरू झालेली आहे.
Sudarshan kotkar Maharashtra आणि युधिष्ठिर दिल्ली अशी कुस्ती चालू झाली. एक ऐतिहासिक कुस्तीचा मैदान, राहुरीचा कुस्तीचा मैदान. काय कुस्ती जोडलो सारंग सर. समीर आणि सस्ते बरोबर कशी कुस्ती आहे, जबरी कुस्ती. समीर शेख प्रसाद सस्ते. नाहीतर या दोघांची दुसऱ्या बरोबर कुस्ती असली असती पाच मिनिटाच्या आत निर्णय झाला असता. पाच मिनिटाच्या आत अशा कुस्त्या घेतल्या तोरण मोलून. महाराष्ट्रातील टॉप लेवलचे पैलवान या ठिकाणी लढायला लागले. राहुरी मुक्कामी कालीचरण कोच करिए, कोच किए बिना जय जयकार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. Try to try but don't cry. सांगू इतिहास. हा सहा मार्च एकोणीसशे पासष्ट एक कुस्तीचा इतिहास सांगतो. सहा मार्च एकोणीसशे पासष्ट खासबाग मैदान कोल्हापूरला कुस्ती घेतली होती. एकोणीसशे चौसष्ट सालचे हिंद केसरी मारुती माने आणि पैलवानाचा कर्दनकाळ विष्णुपंत सावर्डे ही कुस्ती खासबागला नेमण्यात आली होती. त्या खासबाग मैदानची कॅपॅसिटी आहे एक लाख लोक. तुम्ही जसं बसला तसं कुठे बसून कुस्ती बघतात, कुस्ती सर्वांना दिसते. एक लाख लोकांची कॅपॅसिटी आहे. तिकीट काढला होता एक लाख वीस हजार प्रेक्षकांनी. मैदानामध्ये खासबाग मैदानात एक लाख लोक कुस्ती बघत होते, तर वीस हजार प्रेक्षक तिकीट काढून सुद्धा खासबाग मैदानाच्या बाहेर थांबले होते. कुस्तीचा निर्णय काय लागतो म्हणून. दोन तास अठ्ठेचाळीस मिनिट कुस्ती चालली. बघा लक्ष द्या, दोन तास अठ्ठेचाळीस मिनिट कुस्ती चालली होती आणि दोन तास अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये असं चिखला मारुती होऊन त्यातला एक पैलवान विजय झाला.
अरे कोणी काही सांगू नका, हलवलं अजिबात.
पण चिखला मारुती झाल्यामुळं चिखला मारुती झाल्यामुळं कोण पैलवान जिंकला हे तोंड वळखायला येत नव्हतं. दोन पंच होते, एका पंचाने जिंकलेला पैलवानच्या मनगटाला धरलं आणि दुसरा पंच पाण्याने भरलेले कळशे आणायला गेला, पाण्याने भरलेले कळशे आणले आणि तोंड धुतला त्या जिंकलेल्या पैलवानाचा. तेव्हा ओळखू आले मारुती माने विजय झाले होते.
काय केलं तुम्ही? काही बोलू नका अजिबात, अजिबात कोणी खालून काही सांगायचं नाही.
असं दोन तास अठ्ठेचाळीस मिनिटानंतर मारुती माने विजय झाले.
कुस्ती कर, कर कुस्ती कर,
सारंग सराने त्या कुस्तीचा इतिहास सांगा म्हणून सांगितलं, म्हणून सारंग सर हा कुस्तीचा इतिहास हा गामा पैलवान आणि अलेक्झांडर.
करा कुस्ती करा
हो हो कुस्ती करा, दोघांना सूचना आहे, दोन्ही पैलवानांना सूचना देतात. चाचा दोन्ही तुम्ही चांगले पैलवान आहात, चांगल्या तालमीत सराव करताय.
सर.
बोला.
आमच्या मैदानामध्ये खंडोबा यात्रेच्या कुस्तीच्या मैदानामध्ये कैलासवासी गणपतराव आंधळकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
हा एकोणीसशे साठ सालचे हिंद केसरी कैलासवासी गणपतराव आंधळकर,
कैलासवासी दादू मामा चौगुले,
कैलासवासी दादूमामा चौगले एकोणीसशे सत्तर आणि एकाहत्तर चे महाराष्ट्र केसरी,
कैलासवासी युवराज अण्णा पाटील,
कैलासवासी युवराजना पाटील एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचे महाराष्ट्र केसरी,
कैलासवासी हरिश्चंद्र बिराजदार,
हरिश्चंद्र बिराजदार एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरी,
दीनानाथ सिंग सुद्धा या मैदानात येऊन गेलेले आहेत.
दीनानाथ सिंग एकोणीसशे सहासष्ट ला महाराष्ट्र केसरी.
अनेक महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आपण या ठिकाणी राहुरी या मैदानामध्ये आणलेले आहेत.
हा या राहुरीमध्ये अनेक महाराष्ट्र केसरी येऊन गेले आणि या राहुरीचा भूषण गुलाब बर्डे एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी.
विनोद चौगुले, विनोद चौगुले,
शाबास.
भारत विशाल बंधू पैलवानांनी तयार व्हायचंय.
कुस्तीचा अनेक लागले, पंचाचं देखील कौशल्य आहे, शबास आहे. आणि आत घ्या, आहे त्या पोझिशन मध्ये आत घ्या. पंच मी सतर्क आहेत, येणार कुस्ती कोचा येते आहे त्या पोझिशन मध्ये. खाली कोण होता आणि वरी कोण होता बघा आता. दोघांच्या चड्ड्या सारख्या दिसायला लागल्या मला.
कुस्ती झाली पाहिजे बरं का, कुस्ती झाली पाहिजे, कुस्ती झाली पाहिजे,
कुस्ती निकाली होणार आहे. कालीचरण, कालीचरण आणि प्रशांत दोघांचं नाव आहे कुस्तीमध्ये.
कुस्ती झाली पाहिजे, कुस्ती सोडणार नाही.
शाबास. दोन मे एकोणीसशे एकोणसाठ दिल्ली मुक्कामी कुस्ती झाली होती हिंद केसरीसाठी. श्रीपत्यांना खंचनाळे शाहूपुरी तालीम कोल्हापूर आणि पंजाबचा बत्ता सिंग. महाराष्ट्राचा मँचेस्टर इचलकरंजीचा पैलवान विजय झाला.
या कुस्तीला इनाम रक्कम रुपये एकाहत्तर हजार, एकाहत्तर हजार रुपये इनामाची कुस्ती. प्रशांत जगताप इचलकरंजीचा पैलवान विजय झाला. अमृत मामा भोसले वस्ताचा पट्टा, व्यंकोबा तालीम इचलकरंजी. हो हो, दोन नंबरची कुस्ती आता लावून घ्या. भारत मध्ये मुंबई महापौर केसरी आलेला आहे. पैलवान विशाल बोंदू हरियाणा केसरी आलेला आहे. कुस्ती करा पैलवान. दोन कुस्त्या बाकी आहेत दादा. एक नंबर, दोन नंबर. हलगीवाल्या थांबतो का जरा? का तुझी कुस्ती लावू दे इथं खाली बसून तुला करंट आलाय. शाबास शाबास शाबास, घर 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 घर. वा समीर आणि प्रशांत दोघे चिखल्या मारुती झाले. चिखल्या मारुती दहा दहा वर्षे घासावं लागतंय तेव्हा कुस्तीचा श्री गणेश होतो. रोज हौदामध्ये यमाचा तोंड बघून वरती यावं लागतंय तेव्हा कुस्ती जमते. घामाचे पाट व्हावे लागतात तेव्हा कुस्ती जमते.
सर
रक्ताचा पाणी करावं लागतं तेव्हा कुस्ती जमते. बोला चाचा.
या कुस्तीला पाच मिनिटं,
हो, किसी के रुकता नहीं, हो तो चलता रहता है. वक्त के साथ चलना सीखो, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. पैलवानला सुवर्ण संधी असते, नाव आणि पैसा कमवायचा. अपने घर का नाम रोशन करो. चलिए कुश्ती करिए. पलीकडच्या कुस्तीकडे लक्ष ठेवा. घुटना ठेवला मानेवरती, म्हणून तर पैलवानाची मान मजबूत असावी लागते. सापाची मान, हत्तीची मान, पैलवानाची मान मजबूत असावी लागते. बोला. हा सलामी करून घ्या दोन नंबरची कुस्ती. प्रतीक.
एक मिनिट, दोन मिनिट थांबा फक्त.
हा बरं ठीक आहे. या
या कुस्तीला पाच मिनिटं वेळ दिलेला आहे, किती वेळ झाला ते सांगा, मग निर्णय घेतो.
हा तीन मिनिटं बाकी आहे, दोन मिनिटं संपलेले आहे. ओ हो, दोनों बच गए. टाळ्या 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 टाळ्या, दोनों बच गए. वाह, आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद भरे.
आज चला बरं, कुस्ती करा. घुटना ठेवला युधिष्ठिर. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है उसकी या गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, हिंदी है हम, हिंदुस्तान हमारा. घुटना ठेवला युधिष्ठिर पहलवान दिल्ली. पुढची कार्यवाही करा पहलवान, कुछ करिए. लहरों से डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
भोंदू पहलवान घूमते रहिए.
डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं साजे मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और उसे सुधार करो. जब तक ना सफल हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
सर, ही कुस्ती बरोबर सोडू तुम्ही.
हा सोडवा, अतिशय चांगली.
चांगली कुस्ती झालेली आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. वा, ज्याच्याने हेरलं कुस्ती चांगली झाली. मैदानात या आलेले आहेत, कुस्ती लावून घ्या. भारत मधले गदेचा मानकरी आहे.
चला
निरा वाघाचा पोरगा, वाघाच्या काळजाचा पोरगा आहे.
सुरेशराव बांदकर,
विशाल भोंदू हरियाणा, हात ऊपर करिए विशाल जी.
कर्डिले साहेबांची कुस्ती आहे. चला गणेश, चला रवी म्हशी, चला.
हो वा, कसे त्या भारत मधल्या मांड्या बघा, गॅस सिलेंडर सारखे दिसायला लागल्या त्या. दोन गॅस सिलेंडर, वा, गॅस सिलेंडरच्या टाकी आहे त्या. वाटत नाही का आपल्या सुद्धा?
भारतीय जनता पार्टी कुस्ती लावायची.
हो चाचा, वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा असलं तयार करावं? हो हो,
आणि संपलेल्या कुस्तीत पैलवान युधिष्ठिर विजयी.
युधिष्ठिर पहलवान, टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. युधिष्ठिर दिल्ली विजय.